पुणेकरांनी कौल दिलेला आहे. पुणेकर ही निवडणूक जिंकणार आहेत आणि पुणेकरांचा उमेदवार गुलाल खेळणार आहे.
नक्कीच, जे Exit Poll होती त्यामध्ये जो अंदाज होता आणि तुमचा अंदाज काय?
राहुल गांधी म्हटल्याप्रमाणे की हा मोदी पोल होता, आता जनतेचा पोल 8 वाजल्यापासून चालू होईल.
तुम्हाला ट्रोल देखील केलं जाते, ते बंगाली बाबू वगैरे गाणं.
ते काय नाही, ते खोटं आहे, ते काय खरं असतं, ते बावळट आहे, त्यांना कळत नाही.
काय त्यांच्याकडून लाडू देखील बनवण्यात आले, गुलाल देखील उधळण्यात आला कालच. तुमच्याकडून काय तयारी आहे आणि
त्यांचा अनुभव शून्य आहे. शून्य अनुभव असणारे लोक लाडू बनवतात.
तुमची काय तयारी, तुम्ही केली का विजयाची तयारी?
पुणेकरांनी केले, पुणेकरांनी घराघरात आनंद उत्सव साजरा करताना दिसते.
काय वाटतंय कितीच्या लीडने तुम्ही निवडून येणार?
मी तुम्हाला सांगतो, कोथरूडमध्ये जी मतदान आहे ते तुम्हाला आश्चर्य वाटायला नको इतकं मतदान आहे.
आणि याच्या अगोदर देखील तुम्ही निवडणुका लढवल्यात, काय वाटतंय कोणती निवडणूक सगळ्यात अवघड वाटली?
सगळ्यात सोपी निवडणूक ही झाली.
सोपी. Murlidhar Mohol पुढे होते, वंचितचे Vasant More होते.
नाही, सगळे उमेदवार तेवढे ताकदीचे होते, समाजात काम करणारे होते, पण त्यांच्यात चांगलं काम करणारा मी होते हे मला असं माहिती आहे. कारण मी समाजामध्ये घराघरात पोचलेला कार्यकर्ता म्हणून मी जरी आमदार झालो असेल तर मी ते कधी माझ्या तुम्हाला दिसलं नाही वागण्या बोलण्यात. लोकांमध्ये मी रमले, वर्षभर मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा आशीर्वाद पुणेकर मला देतील हा विश्वास आहे.
नक्कीच पुणेकरांचा आशीर्वाद देते, पुणेकर आशीर्वाद देतील म्हणजे. तुमचं काय म्हणणं आहे ताई, काय अंदाज आहे तुमचा?
नक्कीच पुणेकरांनी आशीर्वाद दिलेला आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की लाडू बनवलेत त्यांनी, गुलाल बनवलाय, तर ते लाडू आता धंगेकर निवडून आल्यावर त्यांना ते उपयोग येतील वाटायला. त्यामुळे काही टेन्शन नाहीये. विजय आपला आहे, गुलाल आपला आहे.
नक्कीच तुम्ही आतापर्यंत त्यांची साथ दिलेली आहे, त्यांना अनेक वेळा ट्रोल देखील केलं गेलं, तुम्हाला काय म्हणजे निगेटिव्ह वगैरे वाटतं?
अजिबात निगेटिव्ह नाही वाटत, उलट ट्रोल करावं. त्यांनी ट्रोल केलं की जनता त्यांना ट्रोल करते, हे मी बघतीये, वाचतीये, विविध चॅनलवरून बघतीये. त्यामुळं काही नाही, काही टेन्शन नाहीये. जो खरा माणूस आहे तो खराच आहे, हे जनतेला कळतं.
तुम्ही देखील मतदान केले, प्रचारात सोबत फिरलायत, काय तुमचा काय अंदाज आहे?
हो, मी साई मतदारसंघामध्ये फिरले, सर्वसामान्य जनतेमध्ये फिरले आणि लोकांनी मला एक विश्वास दिलाय की खूप छान वाटलं की धंगेकर साहेबांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलंय आणि आम्हाला आमच्या पसंतीचा, आमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवणारा उमेदवार आम्हाला मिळालाय. त्यामुळं आम्ही हे काँग्रेस पक्षालाच मतदान करणार आणि धंगेकर भाऊंना आम्ही निवडून देणार आहे.
त्यांनी लाडू वगैरे बनवले, तुम्ही काय तयारी केली आहे विजयाची?
नाही, लाडू वगैरे असं काही नसतं. आम्ही 10 निवडणुका लढवल्यात, पण असं काय आधीच सगळी तयारी बियारी असं काय नसतं. आता आम्हाला हे काय आमच्या कार्यकर्त्यांनी लाडूचं पेढ्याचा पुडा आणून दिलाय.
अच्छा, म्हणजे कार्यकर्त्यांकडूनच तुम्हाला मिळालं.
कारण पुणेकर निवडून येणार आहेत, पुणेकर ही तयारी करतायत. आमचं असं काय नसतं, आपलं देवाची पूजा करायची.
किती टक्के खात्री तुम्हाला विजयाची?
मला 101% खात्री आहे. हे मी पहिल्या दिवशी जेव्हा आपल्याला तिकीट डिक्लेअर झाल्यापासून मी 101% खात्री देते.
नक्कीच आपण पाहिलं की रवी भाऊ असतील, मामे असतील, त्यांच्याकडून देखील 100% विजयाची जी खात्री आहे ती त्यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.